नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. श्रीगोंदा नगर मतदारसंघातील सुज्ञ मतदार मनसेकडे आकर्षित. नगर तालुक्यातील दुर्गम भागात मनसेला उत्स्फूर्त प्रतिसाद, उमेदवार संजय शेळके यांची माहिती. श्रीगोंदा नगर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या रणधुमाळीमध्ये मनसे उमेदवार संजय शेळके यांच्या गाठीभेटी संवाद दौऱ्यास जोरदार प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची विचारधारा आणि मतदारसंघाचा विकासात्मक लेखाजोखा याच मुद्द्यावर मतदार बंधू भगिनींना संबोधित केले जात असून मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्याची माहिती मनसे उमेदवार संजय शेळके यांनी दिली. श्रीगोंदा नगर मतदारसंघाची दशा आणि दिशा यामुळे मतदार आक्रमक असून मनसेलाच मतदान करणार असल्याचा ठाम विश्वास व्यक्त करताना नगर तालुक्यातील चिंचोडी गटातील वास्तवावर ते बोलत होते.
तेवीस तारखेला असाच मोठा बॉम्बस्फोट हो आपण या ठिकाणी वाजू, याच्यापेक्षाही डबल वाजू, अशी बजरंग बलीच्या चरणी मी प्रार्थना करतो. आज आपल्या गावामध्ये सकाळी मी येत असताना सर्वच कार्यकर्ते भेटत होते आणि रस्त्याने जाताना हात करून उभा राहून थांब सांगत होते, साहेब तुम्ही आमच्या गावात संध्याकाळी या, आपण बैठक घेऊ, मीटिंग लावू. आणि योग असा होता की हे व्हायचंच होतं, कोणाशीही कॉन्टॅक्ट नव्हतं, कालपर्यंत तुमच्या कोणाशीही माझं कॉन्टॅक्ट नव्हतं. आपली उमेदवारी अशीच झाली. साहेबांनी मागच्या म्हणजे निवडणुकीची आचारसंहिता लागायच्या आधी दोन तीन दिवस नाशिकला मीटिंग घेतली आणि साहेब म्हणले की आपल्याला जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे जागा लढवायच्या. आणि मलाही वाटलं नव्हतं असं काही मला श्रीगोंद्याची जागा विधानसभेची लढवावी लागेल असं माझ्याही मनात नव्हतं, त्यामुळे कुठलीही आपली काही तयारी नव्हती. परंतु साहेबांचा आदेश आपल्यासाठी सगळ्यात मोठा आदेश असतो, ह्याच्या पुढे कोणीही नसतं. आणि त्याप्रमाणे आज जवळजवळ प्रचाराची रणनीती चालू झाली.
आपले अधिकृत उमेदवार तात्या शेळके यांना तुम्ही भरघोस मताने निवडून द्या, मी अशी ग्राम ग्रामस्थांना विनंती करत आहे.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, S N news, Shrigonda.